आपल्या भारतामध्ये फळबाग लागवड ही मोठ्या प्रमाणात होत असून त्यामध्ये डाळिंबाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते व महाराष्ट्र राज्य हे डाळिंब उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य आहे. महाराष्ट्रातील वातावरण डाळिंब उत्पादनासाठी पोषक असल्याने डाळिंब उत्पादनाच्या 55% डाळिंबाचे उत्पादन हे केवळ महाराष्ट्रात होत असून तरुण शेतकरी डाळिंब शेती करण्यासाठी प्रवृत्त होत आहेत. परंतु डाळिंबाची शेती करत असताना मागील काही वर्षांपासून बदलत्या हवामानामुळे डाळिंब पीक उत्पादनासाठी अनेक समस्यांना बळीराजाला सामोरे जावे लागत आहे. परिणामी त्याचा उत्पादनावर परिणाम होत आहे. प्रामुख्याने डाळिंब पिकावर होणाऱ्या रोगाच्या प्रादुर्भावामध्ये तेलकट डाग म्हणजेच तेल्या या जीवाणूजन्य रोगामुळे शेतकऱ्यासमोर डाळिंब उत्पादन व त्याची गुणवत्ता याबाबत आव्हान निर्माण झाले असून त्यावर कुठलेही ठोस समाधानकारक उपाययोजना उपलब्ध नाही. बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या विविध औषधांचा वापर करूनही शेतकऱ्याला तेल्या रोगापासून डाळिंब पिकाची मुक्तता करण्यात अपयश येत आहे व उपलब्ध महागडी औषधे वापरूनही अपेक्षित रिझल्ट न मिळाल्याने डाळिंब उत्पादक निराश व हतबल झालेला दिसतो. डाळिंब उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याच्या व्यथा लक्षात घेऊन nanovita कंपनीच्या शास्त्रज्ञांनी नवीन नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यावर संशोधन करून तेल्या रोगाचा समूळ नायनाट करण्यासाठी केमिकल विरहित GD 188 हे गुणकारी औषध बनवले आहे. GD 188 ह्या औषधाच्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सांगोला, सोलापूर अशा डाळिंब उत्पादन करणाऱ्या विविध क्षेत्रामध्ये यशस्वी चाचण्या करून सदर डाळिंबाच्या शेतीमधून तेल्या रोगाचे समूळ उच्चाटन केलेले असून उच्च प्रतीचे फळाचे उत्पादन मिळवून देण्यामध्ये कंपनीला लक्षणीय यश आलेले आहे.
माझं नाव संदीप भाऊसाहेब गायकवाड, राहणार पोरगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. 35 दिवसापूर्वी nanovita कंपनीचा तेलासाठी डेमो टाकला होता. आपल्या इथं टोटल 4000 डाळिंबाचे झाडं आहेत. त्यापैकी आपण एकदम म्हणजे जिथून त्याला आपल्या बागामध्ये सुरुवात झाली तसल्या 5 झाडावरती आपण डेमो टाकला होता. तर ज्यावेळेस आपण डेमो टाकला त्यावेळेस या झाडावरती तेलाचे आपल्याला एक 4 ते 5 फळं आढळले होते. तर फर्स्ट डेमोच्या वेळेस आपण ते फळं तोडून टाकले. झाडावर तेलाचं एक पण फळ ठेवलं नाही. झाडावरती व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं, कुठं स्पॉट वगैरे काहीच नव्हतं त्यावेळेस. त्याच्यानंतर आपण 8 दिवसानंतर दुसरा स्प्रे ज्यावेळेस केला त्यावेळेस या झाडावरती कुठेही तेल्याचं फळ वगैरे आढळलं नाही, पण आजूबाजूच्या झाडावरती एक अर्ध, एक कुठं 2, कुठं 5 असे फळं आपल्याला आढळत आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस ह्या झाडावरती आपण डेमो टाकला त्यावेळेस हे झाड पूर्ण पिवळं पडलेलं होतं. तर एक 8 ते 10 दिवसानंतर हे झाड पूर्ण ग्रीन झालं. हे झाड पण तसंच होतं, हे पण पूर्ण पिवळं झालेलं होतं. म्हणजे त्याला ते स्पॉट वगैरे गाडीवर ड्युटीवर तर आलेच नाही, पण ग्रीनरी वगैरे खूप वाढली. जर हे जर आता समजा याच्यावरती आलंच नाही, जर खरोखरच आपल्याला कंट्रोल मिळालं तर तेल्यावर ही एक शेतकऱ्यांसाठी संजीवनी तयार होईल आणि याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच होईल.
GD 188 हे केमिकल विरहित औषध आहे आणि ते तेल्या रोगाला आळा घालण्यासाठी सक्षम असून हतबल झालेल्या डाळिंब उत्पादकासाठी एक पर्वणी ठरत आहे. अनेक शेतकरी GD 188 औषधाचा वापर करत असून बाजारामध्ये औषधाची मागणी वाढत आहे.
2 वर्ष तर मागची 2 वर्ष करोनातच गेलो नाही का. करोना गेल्यावर कसं करोना बरं व्हायना तसं आमच्या बागेचं पण तेल्या कमी व्हायना आणि आणि जाम झालं. कोणची औषधं मार, ते मार, हे मार, तरी काय आपल्याला फरक पडा. मग nanovita कंपनीचे आम्ही औषधं घेतली तर पहिल्या फवारणीत जाणवलं कंट्रोल होतं, दुसऱ्या फवारणीत तर बहुतेक पूर्णच आपल्याला अकाउंटमध्ये आला. तर त्यामुळं आम्ही त्यांचीच फवारणी घेतो आहे. मग त्यांच्यापासून आम्हाला जरा बरं वाटतं आणि फळाला पण शायनिंग पण आहे आणि तेले पण गेला आणि आपल्याला जे काही साईज पाहिजे ना ते होते आपल्याला 300, 350, 400पर्यंत जाते आपल्या.
Nanovita international private limited ही कंपनी संशोधन करून रोगाचे मूळ ओळखून आणि त्यावर नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट्स बनवणारी कंपनी आहे. nanovita कंपनी शेतीमधील विविध रोगांचा प्रभावीपणे बंदोबस्त करण्यासाठी अग्रेसर असून विविध पिकांसाठी रिसर्च प्रोडक्टचे उत्पादन करते. nanovita कंपनीचे इतर औषधे आहेत एनरिच 369, विवा 369, मोरा 369, मार्शल 369, फोर्टिफाय 369 आणि ही सगळी औषधे पिकांसाठी अर्थात शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरत आहेत. Nanovita, the essence of nature.